नमस्कार. गणपती बाप्पांसाठी त्यांच्या आवडीचे माव्याचे मोदक तुम्हालाही बनवायचे आहेत का? तेही हलवायांपेक्षा भारी, फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारे आणि एक कप दुधामध्ये. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये इथे मी मेजरिंग कपने एक कप दूध घेतले. तुम्ही दूध मोजण्यासाठी घरातील कोणती एखादी मोठी वाटी किंवा भांडं सेट करून घेऊ शकता. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे या मोदकांना शाईन खूप छान येते. आता तूप घातल्यानंतर मोठ्या आचेवरती या दुधाला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, मोठ्या आचेवर या दुधाला मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आता हे दूध आपल्याला एक साठ ते पासष्ट टक्के आटवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण रबडी बनवताना आटवतो ना, अगदी तसंच. आणि दूध कमी प्रमाणामध्ये आहे त्यामुळे पटकन आटतं, अजिबात जास्त वेळ द्यावा लागत नाही. दूध आटवून घेताना काय करायचं, कढईला बाजूने जी मलई गोळा होतीये तीसुद्धा खरवडून या दुधामध्ये मिक्स करत राहायचं आणि याच पद्धतीने एकसारखं हलवत बाजूची मलई दुधामध्ये खरडून मिक्स करत हे दूध आपण आटवून घेऊयात. तर इथे पहा, एक साठ ते पासष्ट टक्के दूध मी आटवून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला ज्या कपानी मोजून दूध घेतलं होतं त्याच कपानी मोजून एक कप मिल्क पावडर घालायची आहे. इथे मी स्किम मिल्क पावडर घेतली आहे. मिल्क पावडर दोन प्रकारची असते. पहिली मिल्क पावडर जी डेअरी प्रोडक्टमध्ये मिक्स होते त्यामधून तुम्ही चहामध्ये ती वापरू शकता, त्याचसोबत दूधसुद्धा ती मिल्क पावडर वापरून बनवू शकता. आणि ही जी स्किम मिल्क पावडर आहे ती हलवायांजवळ मिठाई बनवण्यासाठी वापरली जाते. त्यामुळे तुम्हीसुद्धा घेताना स्किम मिल्क पावडरच घ्या, कारण ज्यापासून आपण चहा किंवा दूध बनवतो ती मिल्क पावडर वापरली तर त्यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त असतं. त्यासोबतच तुम्ही हे जे मोदक बनवताय ते सुद्धा चिकट होऊ शकतात, अजिबात खव्यासारखे होणार नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीची तुम्ही स्किम मिल्क पावडर वापरू शकता. मिल्क पावडर घातल्यानंतर आता मिल्क पावडर दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरती दुधासोबतच ही मिल्क पावडरसुद्धा आपल्याला आटवून घ्यायची आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर दूध एकसारखं सतत हलवत राहायचं, म्हणजे खाली लागून हे चिटकणार नाही आणि करपणार नाही. तर इथे पहा, पहिल्यापेक्षा हे मिश्रण घट्टसर व्हायला लागलं आहे. आता याच पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवर एकसारखं मिक्स करत आटवून घेऊयात. तर इथे पहा, मिल्क पावडर घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर हे मी आटवून घेतलं आहे. बऱ्यापैकी हे मिश्रण घट्टसर झालं आहे. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर इथे मी अडीच चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आपण या ठिकाणी रेग्युलर डेअरी प्रोडक्टमध्ये जी मिळते ती मिल्क पावडर वापरली नाही. जी मिल्क पावडर वापरली आहे ती गोडाला कमी आहे, त्या अंदाजाने मी यामध्ये साखर घातली आहे. आणि साखर बारीक करून घेतानाच त्यामध्ये मी वेलचीसुद्धा घातली होती. जर तुम्ही साखर बारीक करून घेताना त्यामध्ये वेलची घातली नसेल तर अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालू शकता. साखर घातल्यानंतर आता तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आणि आता याच पद्धतीने सतत एकसारखं मिक्स करत हे दूध आपण पूर्णपणे आटवून घेऊयात. तर इथे पहा, दूध पूर्णपणे छान आटले, पण हे कढईला अजूनही चिटकते आणि ज्या चमच्याने आपण मिक्स करतोय त्या चमच्याला सुद्धा चिटकते. आता हे कढईपासून जोपर्यंत वेगळं होत नाही, चमच्याला चिटकायचं बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे, अगदी याच पद्धतीने. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी छान एकसारखं आटवून घेतलं आहे. कढईला अजिबात चिटकत नाहीये, कढईपासून सहज वेगळं होतंय, चमच्याला सुद्धा चिटकत नाहीये. आणि अगदी खवा बाजारामध्ये मिळतो ना तसाच हा खवा तयारही झालाय, दिसतोय सुद्धा तसाच. आता गॅस बंद करायचा आणि हा तयार खवा एका ताटामध्ये काढून घ्यायचा. तर इथे पहा, तयार केलेला खवा मी एका ताटामध्ये काढून घेतलाय. आता हा खवा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस आपण करून घेणार आहोत. तर इथे पहा, खवा मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हाताने एक दोन मिनटं जोर देऊन छान असा मळून घेऊ शकता. मी इथे हातानेच मळून घेणार आहे आणि एक दोन मिनिटामध्येच तुम्ही हा खवा पाहू शकता, एकदम छान सॉफ्ट असा तयार झाला आहे. आणि फक्त दोनच मिनटं मी हा खवा मळून घेतला आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे माझ्याजवळ साचा होता, तो मी साचा घेतला आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये हा साचा घेऊ शकता, लहान, मीडियम किंवा मोठा. आता या ठिकाणी साच्याचा वापर करून मोदक बनवायच्या सुद्धा मी दोन पद्धती तुम्हाला सांगते. सुरुवातीला काय करायचं, साच्याला अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळे काय होतं, खवा साच्याला चिटकत नाही आणि मग मोदक अगदी आहे असा परफेक्ट निघतो, अजिबात तुटत नाही. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची टीप सांगते, जर खवा तुम्हाला जास्त सैलसर वाटत असेल तर एक दहा मिनटं खवा तुम्ही फॅनखाली ठेवून सेट करून घेऊ शकता किंवा एक तीन ते चार मिनटं फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतला तरीसुद्धा चालेल. आता साच्याला दोन्ही बाजूनी तूप लावून घेतलं की थोडं थोडं खव्याचं मिश्रण घ्यायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने या साच्याला लावून घ्यायचं. अशा पद्धतीने साच्याला लावून घेतलं की काय होतं, बऱ्याचदा सुरुवातीला मोदक बनवताना आपल्याला सवय नसते, आपण आतपर्यंत ते प्रेस करत नाही, त्यामुळे मोदकाला आकार व्यवस्थित येत नाही. त्यामुळे सुरुवातीला मोदकाचं जे टोक आहे त्याला अशा पद्धतीने खवा किंवा तुम्ही कोणतेही मोदक बनवताय त्याचं पीठ असेल ते लावून घेतलं, साचा बंद करायचा आणि त्यानंतर वरच्या बाजूनी हा खवा थोडासा घालायचा, म्हणजे अगदी टोकापर्यंत हे सारण किंवा हे जे मिश्रण आहे ते भरलं जातं आणि मोदक छान एकसारख्या आकारामध्ये तयार होतो.
तर इथे पहा, मोदकाच्या साच्यामध्ये मी हा खवा भरून घेतलाय. वरच्या बाजूने हलकंसं प्रेस करायचं आणि पूर्ण या साच्याचं तोंड बंद होईपर्यंत खवा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर प्लेन करून घ्यायचं. आता हा साचा मी तुम्हाला उघडून दाखवते. साचा उघडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता परफेक्ट असा हा मोदक बनून तयार झाला आहे. आपण साच्याला तूप लावून घेतलं होतं, त्यामुळे हा मोदक साच्यामधून अगदी सहज अलगद बाहेर निघाला आहे, अजिबात साच्याला चिकटला नाही. आता सुरुवातीला आपण तूप लावलं होतं, इथून पुढे साच्याला तूप लावायची काहीही गरज नाही आहे. तर ही झाली साच्यापासून मोदक बनवायची पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत तुम्हाला मी सांगते. काय करायचं, साचा बंद करून घ्यायचा. जो खवा आपण तयार करून घेतलाय किंवा तुम्ही दुसरे कोणतेही प्रकारचे मोदक या साच्यामध्ये भरून बनवणार असाल तर त्यावेळेससुद्धा सेम याच पद्धतीने बनवून घ्या. साचा बंद केला की आता तयार जो खवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याचा रोल तयार करून घ्यायचा, साच्यामध्ये भरायचा आणि सुरुवातीला अशा पद्धतीने बोटाने प्रेस करून घ्यायचं. प्रेस करून घेतलं की काय होतं, जो खवा आहे तो अगदी शेवटच्या टोकापर्यंत जातो. सारण किंवा हा जो खवा आहे तो अगदी व्यवस्थित साच्यामध्ये भरला जातो आणि परफेक्ट आकारामध्ये मोदक तयार होतो. तर इथे पहा, या पद्धतीने सुद्धा तुम्ही हा मोदक बनवून घेऊ शकता. आता या दोन्हीमधली तुम्हाला सोपी पद्धत कोणती वाटतीये त्या पद्धतीने तुम्ही हे मोदक बनवून घेऊ शकता. तर इथे पहा, आता हा साचासुद्धा मी तुम्हाला उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकता हा मोदकसुद्धा परफेक्ट तयार झाला आहे. आणि मला पर्सनली जर म्हणाल तर या पद्धतीनेच मोदक बनवायला आवडतात, जर साच्यामध्ये बनवायचे असतील तर. पहिल्या पद्धतीने जसे हवे आहेत तसे शक्यतो नाहीत बनत, पण जर तुम्ही नवीन शिकणारे असाल तर तुमच्यासाठी पहिली पद्धत परफेक्ट आहे. आता याच पद्धतीने राहिलेले मोदकसुद्धा मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, राहिलेले सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत. मध्यम आकाराचा माझ्याजवळ साचा होता, त्यामुळे सात मोदक बनवून तयार झाले आहेत. जर तुमच्याजवळ लहान आकाराचा साचा असेल ना तर एवढ्या मिश्रणामध्ये बरोबर एकवीस मोदक बनवून तयार होतात, तेही अगदी सहज. आणि हे मोदक हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले की दहा ते बारा दिवस छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर तुम्हीसुद्धा गणपतीचं डेकोरेशन करण्यात बिझी आहात, बाकीची तयारी करण्यात बिझी आहात, मोदक बनवायचे राहिलेत, फक्त पंधरा मिनिटात हे मावा मोदक बनवून नक्की पहा. तुम्हाला नक्की आवडतील, गणपती बाप्पाला सुद्धा आवडतील आणि झटपट बनवून तयार होतील. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.